नमस्कार, Sapkal tai recipesमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. चला तर आज आपली रेसिपी आहे पालकची गरम गरम आणि चविष्ट अशी पालकची पारंपरिक पद्धतीने बनवलेली भाजी आणि सोबत ज्वारीची भाकरी आणि आवळ्याचं लोणचं, टोमॅटो आणि गाजर. पारंपरिक पद्धतीने पालकची भाजी कशी बनवायची ते आज पाहणार आहोत, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर एक तर एकदम ताजा पालक घेतलेला आहे निवडून. पालकाची पाने अशी मोठी मोठी पालक आहे, पण एकदम कोवळा आहे पालक तो. एक जुडी घेतलेली आहे निवडून आणि स्वच्छ धुवून घ्यायचे अगोदर पाण्यामध्ये हे पानं भाजीचे 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे आणि बारीक कट करून घ्यायचे. तर हे पहा अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. आता आपण गॅसवर एका पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवायचं, कारण पालक शिजत घालताना गरम पाणी झाल्यावरच टाकायचं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे पालकची जो भाजी आहे तो एकदम हिरवागार कलर राहतो त्याचा. आपण जर थंड पाण्यात शिजायला घातला पालक तर त्याचा कलर एकदम फेंट पडतो आणि ते दिसायला भाजी आणि खायला पण चवदार लागत नाही. तर इथं मी भाजी शिजायला टाकलेली आहे. पाणी गरम थोडंसं उकळी आल्यानंतरच त्याच्यामध्ये पालक घालायचा. पालक अगोदर 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि एक ग्लास पाणी टाकून त्याच्यामध्ये शिजत टाकायचं. आणि वरून मी आता थोडीशी हरभऱ्याची डाळ घातलेली आहे त्याच्यामध्ये धुवून. तुमच्याकडं मुगाची किंवा ह्याची असेल तुरीची, मसूर, कोणतीही डाळ जी तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही त्याच्यामध्ये घालू शकता. तर 5 मिनटं भाजी शिजून द्यायची. या पारंपरिक पद्धतीने एकदा पालक बनवून बघा तुम्ही, खूप छान लागते. आजकाल मिक्सरमध्ये फिरूनसुद्धा पालकची भाजी बनवतात, त्याच्यापेक्षा ही भाजी खूप चविष्ट लागते. तर आता आपण ह्याच्यासाठी भाजीसाठी वाटण करून घेऊ. तोपर्यंत हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक आणि थोडीशी कोथिंबीर वाटून घ्यायचं. थोडेसे शेंगदाणे भाजलेले त्याचे असे जाडसर कूट करून घेतलेले आहे मी. पालक एकदम कोवळा असल्यामुळं 5 मिनिटात शिजलाय पालक. खाली उतरून घ्यायचा आणि आता ह्याच्यामध्ये आपण जे वाटण करून घेतले हिरवी मिरची, लसूण, अद्रक ते टाकून द्यायचं आणि मीठ घालायचं चवीनुसार. इथं थोडंसं मी ज्वारीचं पीठ घातलेलं आहे, छान दाटसरपणा येतो भाजीला, त्याच्यामुळं ज्वारीचं पीठ घातलेलं आहे ह्याच्यामध्ये. आणि जाडसर आता शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे, 2-3 चमचे असं कूट घातलेलं आहे जाडसर. आता ही भाजी छान पळीने हटून घ्यायची.
मिक्सरला लावण्यापेक्षा अशी हटून एकदा भाजी करून बघा तुम्ही, खूप छान चवदार लागते. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे. 2 पळ्या तेल घालून घेतलेलं आहे. मोहरी घालायची, थोडासा लसूण घालायचा. आपण ह्याच्यामध्ये वाटणामध्ये पण हे केलेलं आहे. आता थोडासा वरून फोडणीला पण घालू. लसणाच्या फोडणीने एकदम छान टेस्ट लागते भाजीला. थोडेसे जिरे घालायचे आणि आता ही हटून घेतलेली पालक आता ह्याच्यामध्ये घालायची. पूर्ण पालक ह्याच्यामध्ये घातलेली फोडणीमध्ये, मस्त फोडणी दिलेली ह्याला. छान आता हलवून घ्यायचं. जास्त घट्ट असेल तर थोडंसं पाणी घालायचं. मस्त हिरवागार कलरसुद्धा भाजीचा कायम राहतो. गरम पाणी झाल्यानंतर शिजायला टाकायचं, एवढं लक्षात ठेवायचं. आणि या पद्धतीने एकदा तुम्ही पालक बनवून बघा. ज्वारीची भाकरी, चपाती किंवा भातावर सुद्धा ही भाजी खूप छान लागते आणि खूप साध्या सोप्या पद्धतीने करता पण येते, जास्त वेळ पण लागत नाही. नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली तर Sapkal tai recipes या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. बघा किती छान झाली आहे मस्त भाजी.